आम्ही एकांकिका स्पर्धा करायचो, मी तुला म्हटलं तसं.
हं.
तर ना पुण्यामध्ये एक एकांकिका स्पर्धा भरते आहे, ते नाव नाही घेत.
हं.
तर त्या स्पर्धेच्या संयोजकांनी एकदा आमच्यात भांडणं लावायचा प्रयत्न केला. मी एक एकांकिका घेऊन उतरलो होतो,
बरोबर.
हं.
दया दयाची घेऊन एकांकिका उतरला होता. मला सतत पहिली बक्षीस मिळायची.
हं.
तर त्या संयोजकांनी ठरवलं होतं की यंदा काही करून याला बक्षीस नाही मिळवून द्यायचं आपल्या स्पर्धेत. तर बाबा त्या तोडीचा कोण पुण्यात, तर दया. त्यांनी दयाला पकडला. दयाला काहीतरी वेगळं सांगायचं. ओके, मला काही सांगण्याचा प्रश्न नव्हता, मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही. तर दयाला सांगून, अरे तू एक काम कर ना, तुझी तुझं नाटक ना तू असं कर, त्यांनी ते उतरवलंय. दया मला येऊन सांगायचा, अरे असं असं चाललंय. म्हटलं डोंट वरी, त्यांना ते करायचंय ते करू दे, तू तुझं नाटक तुझ्या पद्धतीने कर, मी माझ्या पद्धतीने करतो.
हं.
एक सांगतो, पहिलं एक तर तू असशील किंवा मी असेल, मग पहिलं दुसरं आपल्या, तिसऱ्याला काय मी येऊन नाही देणार मध्ये.
हा.
आणि सेम तसं झालं, पहिलं मलाच मिळालं, पिट्याला दिग्दर्शनाचं पहिलं मिळालं, मला लेखनाचं पहिलं मिळालं, आणि दयाची एकांकिका <laughs> सेकंड आली.
हं.
दुसरे
म्हणजे कित्येकदा अशी मैत्री तोडण्याचा प्रयत्न केला गेला, पण ती आमच्याकडनं तुटली नाही.
अरे खूप.
मग सिनेमा लेवलवर असेल किंवा आता ह्या काय
किंवा
पर्सनल.
म्हणजे एकांकिका किंवा वैयक्तिक लाईफमध्ये असेल, ही मैत्री अबाधित होती, ती कायम राहणार.
वैयक्तिक वैयक्तिक असेल.
आणि मी तुला जसं म्हटलं की एक तर सिनेमातली प्रसिद्धी, सिनेमातलं यश हे खूप खोटं असतं, ते आज आहे उद्या नसेल.
हं.
उद्या नाही.
ऍक्च्युअली.
आता माझ्या नशिबाने माझे सगळे सिनेमे सुपरहिट गेले, चारीच्या चारी, पाचवा जाईल, कधीतरी उतरती काळा येतेच ना, ती कोणाला चुकलंय. तर खूप आता यश मिळतंय म्हणून वेगवेगळे मित्र आलेत, आणि नंतर मग मैत्री, सव्वीस सत्तावीस वर्षापूर्वी हा होता, चाळीस पन्नास वर्षापूर्वी हा होता, तेव्हापासून मैत्री आहे, मैत्री कायम राहणार. मी तुला काय म्हटलं, आमची मैत्री ही एकमेकाला खांद्यावर घेऊन जाणारी, एकटं सोडणारी नाही.
हा, जाणार बरोबर.
त्यामुळं ते कित्येकदा मैत्री तुटण्याचे प्रसंग आले.
हं.
पिटेची माझी पण मैत्री तोडण्याचे कित्येकदा प्रयत्न केले गेले, पण आम्ही काय हटत नसतो.
हं. हो.
कारण कसं आहे माहितीये का, बेस पक्का पाहिजे.
शंभर टक्के.
तुमची मैत्री कुठल्या बेसवर आहे?
हं, हं.
सिनेमातल्या प्रसिद्धीच्या जीवावर आहे का? तुमची मैत्री नाटकाच्या प्रसिद्धीवर आहे का? तुमची मैत्री पैशामुळे आहे का?
हम्म.
हम्म.
तर असं नसतं, आधी मैत्री मग हे सगळं येत गेलंय.
मग सगळं.
त्यामुळे ही मैत्री तुटू नाही शकत.